हॅलो, तर आम्ही दोघेच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर काल मी स्टोरी टाकली होती की तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. तर खूप सारे प्रश्न होते, म्हटलं एक एक आन्सर करण्यापेक्षा मी व्हिडिओज बनवते जेणेकरून सगळे प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये राहतील. इथे माझ्याकडे प्रश्न आहे, मी एक एक प्रश्न घेते आणि तुम्हाला त्याची आन्सर करते. तर पहिला प्रश्न आहे की how do you manage work and baby, can you do video on a full day routine? तर full day routine I think me Saturday संडेचं केलेलं आहे आणि मिनी व्लॉगमध्ये मी माझं ऑफिसला जाते ते पण शेअर केलेलं आहे. तर माझं पूर्ण फुल व्लॉग करणं नाही होत ऑफिसमुळे, कारण माझं 10 to 7 काम असतं आणि आता तर मागच्या 2 डेजपासनं डेलाईट सेविंग सुरू झालं आहे, त्यामुळे माझा कॉल 9:30पासूनच असतो. 9:30 to 7पर्यंत 8पर्यंत काम चालतं, त्याच्यामुळे नाही होत व्हिडिओ करणं. आणि असं रुटीन कसं असतं, मी उठते वगैरे, युगला आई खाली घेऊन जातात, मी किंवा रोहित असतो त्याला खाली घेऊन जातात. त्याच्यानंतर तो एक तर केळी खातो, फ्रूट खातो किंवा मग आई त्याच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवतात. तो केल्यानंतर तो 10-10:30च्या आसपास झोपतो. मग मी तो जर उठला 11:30-12पर्यंत मी त्याला फीड करते आणि मग ऑफिसला जाते. आणि मग माझे 5 घंटे झाले की मी 6-6:30च्या आसपास घरी येते. तोपर्यंत मी त्याला कुठलंही फीड करत नाही मध्ये. तर तो जेवण करतो, झोपतो, मनासोबत खेळतो, हेच त्याचं रुटीन असतं मी नसताना. आणि आल्यानंतर आई त्याला खाली घेऊन जातात, मग मी आल्यानंतर परत एकदा त्याला फीड करते आणि रात्री पण तो 2 to 3 times feed घेतो. युगला किती दात आलेत? तर त्याला आता 4 दात आलेत आणि तो खूप मस्त चावतो कुठली पण गोष्ट दिली तर. हाय ताई, तुम्ही युगला अजून फीड करता का? हो, मी अजूनही फीड करते युगला. तू रोज ऑफिसला जाते 8 आवर? नाही, माझं 8 आवर नाही आहे सध्या तरी, आम्हाला हायब्रिड आहे आणि 5 आवर्स कंपल्सरी आहे. आफ्टर मॅटर्निटी स्विच कसं केलंस यावर व्लॉग बनव. हो हो, बनवायचा आहे मला त्याच्यावर व्लॉग. मेथकूटची रेसिपी शेअर करा ना. तर मेथकूट आम्ही अजून युगला दिलेलं नाही आहे. I think मी हे तनयाच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे, तर मीच तिच्याकडनं रेसिपी घेईल आणि युगला म्हणजे खाऊ घालू आम्ही ते. Yug is a super cute baby. माझं बाळ युगपेक्षा 1 मंथने छोटा आहे. दात येताना युग चिडचिड करतो का? तर नाही, युग खरंच चिडचिड करत नाही. खूप म्हणजे कमी चिडचिड होते एखादी गोष्ट त्याला पाहिजे असेल किंवा काही, कारण त्याला काय म्हणतात, आम्ही सॉलिड फूड बऱ्यापैकी देतो जेणेकरून त्याच्या दातांना छान आराम मिळेल. युगच्या बर्थडेचा आणि जावळचा व्हिडिओ पोस्ट करा. I am so excited to see and also I love him, so cute baby. Thank you. Yes, जावळचा video आणि बर्थडेचे व्हिडिओ हळूहळू येतील, कारण मागचे व्हिडिओज बाकी आहे, त्यामुळे ते थोडे लेट येत आहे. युगच्या बर्थडेचा लाईव्ह नाही दाखवला आम्हाला. ॲक्च्युली रोहितने ट्राय केलं होतं यूट्यूब लाईव्हसाठी, पण ते माहिती नाही नेटवर्क नव्हतं की काय, तर ते नाही झालं. पण आम्ही गोप्रोमध्ये शॉर्ट घेतले आहेत, तर ते तुमच्यासोबत लवकरच शेअर करू बर्थडेचे शॉर्ट्स. काय रे रोहित, प्रॉब्लेम झाला होता ना?
हो,
हां, नेटवर्क प्रॉब्लेम होता तेव्हा खाली. त्याच्यानंतर युग किती इयर्सनी झाला तुला लग्नानंतर? तर युग आमच्या पाचव्या ॲनिव्हर्सरीला युग होता 8 महिन्यांचा. तर येस, आम्ही आफ्टर 4 इयर्स प्लॅनिंग केलं आणि माझी पहिली एक्टोपिक होती, त्याचा व्हिडिओ देखील आहे चॅनलवरती. तुम्ही युगच्या टाळूवर केस का नाही ठेवलेस? असं म्हणतात की टाळूवर केस ठेवावी म्हणून सहजच. तर नाही, असं आई बाबा किंवा घरचे असं कोणीच नाही बोलले की टाळूवर केस ठेवू, तर त्याचं पूर्ण टक्कल केलं आहे आम्ही. Want video regarding Salesforce certification. हो, मला सेल्सफोर्स जर्नीचा एक सेपरेट व्लॉग करायचा आहे, मी कसं केलं, मला काय काय चॅलेंजेस आले त्या गोष्टीवरती. Please share baby food recipe. तर ॲक्च्युली रेसिपी शेअर करणं होत नाही आहे मला, पण आता कसं झालं, आज पण मी उठले तोपर्यंत आईंनी ऑलरेडी ते बनवून ठेवलं होतं. तर मी आईंना सांगणार आहे की जर तुम्ही काही बनवलं शनिवार रविवार तर ते तुम्ही शूट करा, जेणेकरून ॲटलिस्ट वीकेंडला तरी तुम्हाला त्याच्या रेसिपीज बघायला भेटेल. रोहित, युग उठला. बर्थडेचा व्हिडिओ टाका. हो, टाकणार आहे. फॅन लावून झोपवलं तर सर्दी होते का त्याला? झाली तर काय करताय? तर आत्ता त्याला सर्दी झाली आहे, पण मला असं वाटतं मग आत्ता वातावरण चेंज झालं होतं, थोडं पाऊसही पडत होता, तर फॅनचं असं काही नाही, त्याला तर उलट गरम होतं, त्याला खूप घाम येतो, त्याच्यामुळे येस सर्दी तर होत असते बाळाला, त्याच्यामुळे एवढं काही नाही. दातांसाठी युगला डेंटॉनिक किंवा दुसरं काही देता का? नाही, आम्ही दातांसाठी युगला काहीच नाही दिलंय. त्याला ते पॅन्ट घालून माझ्याकडे. आणि युग उठला आहे, तो झोपला होता माझ्यासोबत 3:30 वाजता, हो ना.
बेडच्या बाजूला येऊन बसून गेला तो, माहिती का? हा.
आणि तो बेडवरती कसं करतो ना, तो आमच्यासोबत बेडवरती झोपतो आणि माहिती नाही पण तो पडत नाही, तो असा कॉर्नरला येऊन उभा राहतो आणि रडत बसतो. आमच्याकडे काही रेल वगैरे नाही आहे सध्या. युगला मालिश करता का? युगचं वेट किती आहे याबद्दल बरेच प्रश्न आले. तर मला कोणी कोणी म्हणतं बारीक झाला आहे, किंवा घरी पण आता पाहुणे आले तरी म्हणतात. मी प्रत्येकाला सांगते की प्रत्येक बाळ वेगळं असतं, त्या बाळाला बिलकुल म्हणायचं नाही तो बारीक आहे. आपण जेवढं त्याला खाऊ घालू शकतो, त्याच्या आवडीनुसार त्याला देऊ शकतो, तेवढं आपल्या हातात आहे, तेवढं आपण करायचं. आणि मला असं वाटतं युग बारीक पण नाही आहे, जाड पण नाही आहे, तो ॲक्टिव्ह आहे, छान हसतो राहतो, चिडचिड करत नाही, त्याच्यामुळे ठीक आहे, वेटबद्दल मी काही कमेंट नाही करणार. युगचे ड्रेस खूप सुंदर असतात, कुठून घेतात? तर युगचे ड्रेस मी मोस्टली फर्स्ट क्रायवरनं घेते आणि मला आवडतं त्यांचं कलेक्शन. माझी बेबी गर्ल पण 1 इयर 15 डेजची आहे, पण विदाऊट सपोर्ट उभं नाही राहिली अजून. तर ठीक आहे, तुम्ही ते पांगुळ गाडी युगची बघितलं असेल तर तसं काहीतरी करू शकता, किंवा आई असं त्या युगला भिंतीला धरून उभ्या राहतात तसं करून बघा, थोडं दोन्ही हात पकडून थोडं चालवायचा प्रयत्न करा, तर होईल हळूहळू, इतकं काही नाही. बाळ 15 ते 18 महिन्यापर्यंत चालतं. युग थंब सिकिंग करायचा का झोपताना? नाही.
तुम्ही युगला ब्रेस्ट फिडिंग डेमध्ये किती वेळा करता? किती वेळा असं नाही, बट 3-4 टाइम्स होतं, कधी कधी 5 टाइम्स पण होतं, डिपेंड. आता त्याला सर्दी झाली आहे तर तो जास्त फीड घेतो, तर असं काही एवढंच करते असं काही नाही. ऑफिसला नसते तेव्हा 6 घंटे करत पण नाही, तर डिपेंड्स. तुम्ही युगला अजून मालिश करून आंघोळ घालता का? रोज नाही, आता तर कधी कधी एक दिवसाआड आंघोळ घालतो आणि 2 ते 3 दिवसांनी मालिश करतो.
हा, एक मिनिट थांब, देतोय.
दे माझ्याकडे दे. युग भाजीपोळी खातो का? भाजीपोळी आत्ता आईंनी मागे मी व्हिडिओमध्ये पण टाकलं होतं, भेंडीची भाजी आणि चपाती खाल्लेली. वरण चपाती खातो, तर चपाती तो खूप छान खातो आणि डोसे तर सगळ्या गोष्टींचे खातो. वरण भात खिचडी त्याला आजकाल आवडत नाहीये, त्याच्यामुळे ते थोडंफारच देतो आम्ही त्याला. How many times Yug eat in a day? तर तो 4 टाइम खातो. एकदा सकाळी 9:30-10च्या दरम्यान, त्याच्यानंतर दुपारी 2, 2:30, 1:30पर्यंत, 1:30 ते 2:30च्या दरम्यान, आणि त्याच्यानंतर 4, 4:30ला परत चाव म्याव करतो किंवा मग भात वगैरे असेल तर तो खाऊ घालतात आई त्याला. हां, तुला बोलायचं? रोहित आमचा फोटो घेऊन घे, कवर फोटोला कामा येईल. तर हां, मी काय म्हणत होते, हां, आणि नंतर 4, 4:30ला आणि मग 8 वाजता तो 9, 9:30पर्यंत मॅक्स झोपून जातो. खूप क्वचित असं होतं की तो 12पर्यंत वगैरे जागी असतो. हां, ठीक आहे. त्याच्यानंतर how many times Yug eats in a day मी केलं आन्सर. युगचे बर्थडे फोटोज कधी पोस्ट करणार? लवकरच. युगचं वेट किती आहे आता? मी ऑलरेडी आन्सर केलं. युग स्टार्टिंगला किती मंथमध्ये उभा राहिला? 9व्यापासनं, 8.5-9 महिन्यापासनं तो असं पकडून पकडून उभं राहायला लागला, चालायला लागला आणि आजपासनं तो छान पावलं टाकतोय त्याचे त्याचे. आज रामनवमी आहे आणि तो दसऱ्याच्या दिवशी पालथा पडला होता, त्याच्यानंतर तो क्रॉल करायला लागला आणि आता तो खाली जाऊन कॅमेरा हलवतोय. युग 5 मिनिटं राहिलं बाळा, 5 मिनिटं गाडीवर बसव रोहित त्याला, 5 मिनिटं बाळा.
चल ये इकडे गाडीवर बस.
हां, तर 8:30-9. आणि इंस्टाग्रामवर मी हायलाईट बनवलंय माइलस्टोन म्हणून, त्यामध्ये तुम्ही त्याची सगळी जर्नी चेक करू शकता, तिथे तुम्हाला डेट वगैरे सगळं कळेल. बेबीचं अजून पण मालिश करता का? मी ऑलरेडी आन्सर केलं. ताई युगला अशी कोणती वस्तू खेळायला दिली असेल तोंडात घालतो, बाकीचे पण काही वस्तू जे दिलं ते तोंडात घालतो, पण आम्ही त्याला सारखं सांगतो की नाही घालायचं, हे नाही करायचं, असं कर तसं कर, तर तेवढं नाही घालत पण तो तोंडामध्ये गोष्टी. पोस्ट डिलिव्हरी वेट लॉस कसं केलं? मीच वेट लॉस नाही केलं, तुम्हीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की वेट लॉससाठी मोटिवेशन कसं घ्यायचं आणि कसं मी वेट लॉस करू. बट येस, मला थोडं थोडं वॉक वगैरे, सकाळी लवकर उठायची थोडी सवय लावायची आहे, कारण माझा टायमिंग 8:30चा आहे, तो मला थोडं 8, 7:30 असं करायचं आहे. मला म्हणजे युग रात्री त्रास नाही देत, पण काय माहिती म्हणजे जेव्हापासनं माझी युग, जेव्हा मी प्रेग्नेंट होती किंवा प्रेग्नेन्सीच्या आधीपासून माझं 8:30 8:45चाच टाईम आहे, तो मला थोडा चेंज करायचा आहे माझा उठायचा, कारण मला 8 घंटे. ओ ग मनू,
<laughs>
बंद कर, बंद कर पकडायचं कशाला आहे तुला त्याला?
नाही काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. त्याला काय पकडायचं आहे? काय नाही,
ते बाळा छोटा आहे, छोटा आहे ते.
काय नाही, काय नाही. हो, शांत हो, चल.
ते गोप्रोचं स्टँड आहे त्याला खेळायला. आम्हाला स्टँड सोबतच खेळायचंय आता.
पकड पकड.
हो ना.
<laughs>
बाबाने काहीच नाही केलं, काहीच नाही केलं बाबांनी, काही नाही केलं, नाही.
टकलू टकलू टकलू, ए टकलू,
काय तुला सगळे बघताय रडताना, तू का बरं रडतोय?
तू का बरं रडतोय?
आ?
नको रडू.
आणि आजकाल गोष्टी कळायला लागल्या आहेत थोड्या थोड्या की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आम्ही खात जरी असलो तर त्याला कळतं की ओ ओ आज मी सोनपापडी खात होते, त्याला तीच पाहिजे होती. मी जर चहा टोस्ट खाल्ले तर तो पण. म्हणून मला माझी स्वतःची हेल्दी लाईफस्टाईल सुरू करायची आहे, जेणेकरून म्हणजे आमची सगळ्यांचीच की काही खाणार नाही बाहेरचं, खूप कमी करू ॲटलिस्ट. आणि फीड घेतो तो, त्याच्यामुळे असं होतं की चला पटकन चहा टोस्ट आहे खाऊन घ्या, चहा चपाती आहे खाऊन घ्या. हो, भूक लागते आईला. गाडी खेळ ना थोडी 5 मिनिटं.
ये इकडे, ये इकडे, ये इकडे ये. रडायचं नाही युगा. तुला तुला पडलं ना तू रडायचं का बरं? कोण पडलं?
आणि खूप बोलायचा प्रयत्न करतो युग, काय आम्हाला कळत नाही.
<laughs> जय श्रीराम कर आज सगळ्यांना.
घेऊ मी आता प्रश्न.
जय श्रीराम कर.
जय श्रीराम करून दाखव, तू करतो ना छान, कर कर.
जय श्रीराम कर. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हात कर वरती, हात कर. तू मॅटर्निटी नंतर कसं स्विच केलंस? तर मी व्हिडिओ बनवणार आहे बर्थडे फुल व्लॉग लवकरच. युगला तुम्ही रोज औषध देता का? ॲक्च्युली ते लक्षात राहत नाही आयर्नचं आणि त्याचं औषध द्यायचं, <laughs> पण देतो आम्ही त्याला औषध, आयर्नचं आहे आणि व्हिटॅमिन डीचं.
<laughs>
आता जेव्हा व्हॅक्सिन द्यायला जाऊ त्याला 12 मंथचं, तेव्हा विचारू ते कंटिन्यू करायचंय की नाही द्यायचंय. युगला तू सपोर्ट देऊन कोणत्या मंथपासून बसवायला लागली? I think after 7 की 8 आम्ही बसवायला लागलो. तुम्ही माइलस्टोन म्हणून हायलाईट चेक करा. ताई तू युगला सॉल्ट आणि शुगर कधीपासून सुरू केलं? साखर आम्ही अजूनही देत नाही. काही आमच्यासाठी बनवलं असेल तर ते थोडंसं त्याला टेस्ट केलं तर केलं, पण आम्ही गूळ खजूर यूज करतोय. गूळ केव्हा यूज करतो? जेव्हा त्याच्यासाठी आम्ही दलिया बनवतो, अदरवाईज खजूरच यूज करतो. आणि मी त्याला आईस्क्रीम पण दिलं आज, ते तुम्हाला मोठ्या व्लॉगमध्ये बघायला मिळेलच. त्याची रेसिपी पण शेअर केली आहे आणि युगला ते खूप आवडलं आणि मला असं वाटतं ते हेल्दी आहे बेबीसाठी, आपण देऊ शकतो. काय रे मनू, तू खेळ ना, नाही खेळायचं तुला? बंद करतो रोहित 2 मिनिटं.
गाडी दिलं त्याला हातात खेळायला काहीतरी. हे मोबाईल नको ना म्हणून. हे घेतो का?
थांब, ते नको देऊ, काढून घे ते, बाहेर काढून घे. चार्जर पण काढ. चार्जर हे काढ ना, बॅटरी काढ ना.
ठेवले ते.
नाही, बॅटरी काढ ना, जीबेल वगैरे लावेल ना बॅटरी.
नाही लावणार मी, त्याला काढलं तर जमलं पाहिजे. चालूच आहे का? जाऊ द्या. हां, तर साखर देत नाही आम्ही त्याला, गूळ देतो दलियामध्ये आणि मोस्टली खजूरच देतो. आणि 10 महिन्यापासून आम्ही त्याला मीठ चालू केलं थोडं थोडं आणि आता तो देतोय, तो वर्षाचा झाला आहे. Actually I want to know how you manage breastfeed in office timing. Me already share केलं, तर मी ते 6-7 घंटे नाही फीड करत युगला. Guide related to job, yes, मी त्याचा व्हिडिओ केलेला आहे माझ्या जर्नीचा, तुम्ही त्याच्यावर कमेंट करा, मी ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं एका सेपरेट व्लॉगमध्ये देणार आहे. युगला पोळी पचते का? हो, आणि तो रोज एक टाइम पॉटी करतो. खूप क्वचित असं होतं की एखाद दिवशी त्याला होत नाही, पण रोज त्याची शी होते त्याला प्रॉपर. तुम्ही युगला दिवसातनं किती वेळा ब्रेस्ट फिडिंग देता? ऑलरेडी आन्सर केलं आहे. दुधासाठी रडत नाही का? तर नाही. जावळ घरीच काढले का? हो, बाबांनी बोलवलं होतं, झिरो मशीननी आम्ही केलं, त्याचा व्हिडिओ पण येईलच लवकर. आणि आम्ही घरीच केलं इथे डेकोरेशन करून. माझं बाळ 8 मंथचं आहे, ती काहीच खात नाही, फक्त फीड घेते. काय करू? तुम्ही युगला कसं जेवण भरवता? कसं भरवता मे बी तुम्ही डॉक्टरांशी चेक करू शकता, पण आम्ही आधीपासूनच जसं तो 6 महिन्यांचा झाला त्याला आधी 2 वीक एक वेळा, 2 वेळा आणि 6 कंप्लीट झाल्यानंतर 4 टाईम आम्ही त्याला सुरू केलं. आणि आम्ही त्याला कुठलंही पाणी सुरू केलं नाही, डिरेक्टली सॉलिड चालू केलं आणि तो खातो. येस. ऑल व्हाईट आणि तिघांचा फेस एकावर फोटो कुठे काढलेला? तर आम्ही सगळे फोटोज ऋतुजा ताईकडे काढतो. तिचं चॅनल आहे 24RD photography. मी चॅनलची लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. आणि युग जेव्हा झाला तेव्हा, त्याच्यानंतर 6 मंथ आणि प्री बर्थडे फोटोशूट तिन्ही आम्ही तिच्याकडेच केले. हा फोटो तुम्ही कुठे काढलेला? ओके, हा फोटो मी आता जस्ट डिटेल्स दिले. नाईस फॅमिली, प्रश्न काहीच नाही, पण तुमची लव्ह स्टोरी ऐकायला आवडेल. आमची लव्ह स्टोरी नाही आहे, पण अरेंज स्टोरी जेव्हा रोहित रेडी असेल तेव्हा मी ट्राय करते शूट करण्याचं. हो. 12 मंथ वॅक्सिनेशन झालंय का युगचं? नाही झालंय आणि करू तेव्हा मी त्याचा व्हिडिओ शेअर करेलच. इतकं सगळं करते, एडिटिंग, शूट आणि हे सगळं ऑफिस.
जय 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 युगा जय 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 युगा जय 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 युगा जय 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 युगा जय जय जय.
<laughs> तर मला आवडतं एडिटिंग करायला. मला प्रेग्नन्सीमध्ये 6 महिने वेळ होता आणि त्याच्या आधी असं होतं की मला माझी जर्नी राहू द्यायची आहे प्रेग्नन्सीची आठवणीमध्ये, म्हणून हे मी सुरू केलं होतं. आणि ते पुढे पुढे फॉलोअर्स वाढत गेले सगळ्या गोष्टी. आणि आता युग जेव्हा झोपतो तो 10-10:30ला, तर मला दिवसभर मोबाईल हातात घ्यायला, एडिटिंग करायला नाही जमत. तो जेव्हा झोपतो तेव्हा मी एक अर्धा तास वगैरे बसते आणि एडिटिंग करते.
आणि खूप थकलेली असेल ऑफिसची तर नाहीच होत, मग मी विकेंडला करते. पण मला छान वाटतं आणि तुम्ही सगळे एवढं प्रेम देता आम्हाला, त्याच्यामुळे अजून मोटिवेशन मिळतं की नाही आपण करूया करूया करूया. ताई युगला घाम येतो का? तर माझं बाळ 6 मंथ्स होईल पण खूप घाम येतो अजूनही. डॉक्टरकडे गेलो होतो पण काही नाही. उन्हाळ्यामध्ये येतो घाम आता आणि त्याच्यामुळे ठीक आहे. युगला पण येतो, त्याला खूप गरम होतं. युगची क्रीम कलरची डंगरी ड्रेसची लिंक तर ती ऋतुजा ताईचीच होती फोटोशूटची. बर्थडे व्लॉग येणार लवकर, युगचा बर्थडे येणार. 6 मंथच्या बेबीला दिवसातून किती वेळा सेमी सॉलिड द्यायचं? पहिले 1 टाइम, 2 टाइम, 3 टाइम असं स्टार्ट करा आणि देऊ शकतो आपण 7thपासून 4 टाइम वगैरे, असं काही नाही आहे. युगला बाळगुटी देत होते का? नाही, आधी नाही दिली आणि अजून आत्ताही नाही दिली. युगचं आफ्टर 6 मंथचं डाएट, तर मी 6 मंथचे व्हिडिओ शेअर केले, युग फूड म्हणून हायलाईट आहे, ते चेक करा. युगला बर्थडेला काय दिलं तुम्ही? तर येस, मी आजच रोहितला म्हणत होते हा प्रश्न बघितल्यानंतर. तर आम्ही आधीच असं ठरवलं की आपण एक फिक्स अमाऊंट त्याच्या नावावरती टाकूया, त्याची SIP किंवा म्युच्युअल फंड्स असं काहीतरी करूया, कारण सोन्याचं किंवा गोल्डमध्ये घेण्याचं असं काही नव्हतं आणि त्यासाठी आम्ही सिल्वरमध्ये काही गोष्टी घेतल्या आहेत, तर त्या तुम्हाला फुल व्लॉगमध्ये लवकरच 2-3 दिवसात बघायला मिळतील. तर आम्ही त्याच्या नावावरती पैसे टाकणार आहे एक्स अमाऊंट, अजून अमाऊंट पण आम्ही डिसाईड नाही केली आहे, पण येस या मंथपर्यंत आम्ही ते टाकून देऊ. ताई तुझं C section नंतर पाठ कंबर काही दुखतं का? तू कशी इतकी ॲक्टिव्ह राहते बरं? तर मी माझ्या प्रेग्नन्सीचे, तुम्ही आधी माझे ब्लॉग मला फॉलो करत असाल तर ऑफिस, त्याच्यानंतर फिरणं वगैरे मला खूप आवडायचं. घरातलं काम ॲक्च्युली मी तेवढं करत नाही, मला त्याच्यामध्ये तेवढा इंटरेस्ट नाही, पण मला बाहेर फिरायला, बाहेरची काही कामं असतील तर मी रोहितला न सांगता मी ती स्वतः करते. आणि ऑफिस असतं 9-10 घंटे, तर त्याच्यामुळे बसून काम आहे, थोडंफार कंबर दुखतं पण तेवढं नाही, ठीक आहे. म्हणजे आता आधीपासून जॉब करते तर तेवढं थोडंफार दुखतं, आता खूप असं ड्रास्टिक चेंज नाही झाला आहे दुखण्यामध्ये. ज्वेलरी शॉपिंग केली का? बेबी खूप छान आहे. ज्वेलरी शॉपिंग हां येस, जी मी याला घातली होती बर्थडेसाठी, आमचे जे काही आउटफिट्स होते त्याचा पण मी ब्लॉग करेल. युग रात्री किती वेळा उठतो? कधी 2 वेळा उठतो, कधी 3 तर कधी 4, आणि आजारी असला की जास्त वेळेस. युगचे बँगल डिटेल्स, तर येस आम्ही काल युगला जे सिल्वर घेतलं तर PNG ब्रदर्समधनं, तिथनं आम्ही युगला बँगल केलेला आणि त्याचा ब्लॉग पण तुम्हाला बघायला मिळेल. दी युगला शुगर आणि सॉल्ट देत आहे का? Already answered. Month wise baby food recipe आणि ॲक्टिव्हिटीज शेअर करणं नाही होते, पण तुम्ही यूट्यूबला मोठे ब्लॉग बघा, तुम्हाला सगळं काही बघायला मिळेल.
बस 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 बस
युग रात्री उठतो का फिडिंगसाठी? Already answered. दात येताना युगला त्रास झाला का? नाही, काही औषध नाही दिलं.
बसा बसा.
<laughs> ताई युगला काय खाऊ घालतेस आणि दिवसातून किती वेळा केलं आन्सर? तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये अवेलेबल नसलेले वॅक्सिन प्रायव्हेटमधून दिले का?
1 2 3.
हो, आम्ही दिले. युगला अजून ब्रेस्ट फिडिंग करते? हो. युग स्वतःहून कधीपासून बसला? माइलस्टोन हायलाईट चेक करा. ताई किती खर्च झाला युगच्या बर्थडेचा? मीन्स तर मी सगळं जे मला कमीत कमी होईल असंच सगळं केलेलं आहे आणि तुमच्या बजेटनुसार तुम्ही बघू शकता. आणि मी जे जे डेकोरेशन किंवा जे केलं त्याचे सेपरेट व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्राम यूट्यूबवर बघायला मिळतील, तर त्यातनं तुम्ही काढू शकता कसं आहे काय त्यांना कॉन्टॅक्ट करून. आणि कुठल्याही कोलॅबरेशनमध्ये नव्हतं. मेकअप, आउटफिट, डेकोरेशन सगळं काही आम्ही स्वतः केलं. केटरर्स वगैरे सगळं काही आमचं होतं. बेबीसाठी कोणते प्रोडक्ट यूज करता बॉडीला? तर मी मदर स्पर्श यूज करते. त्याच्यानंतर कुठलं आहे अजून, कुठलं यूज केलं अजून युगला आपण? सेबामेड यूज करून झालं आहे माझं. टेडीबेअरचा सोप छान आहे. अजून एक आहे ब्रँड, मला तो आठवत नाही आहे. कोणता दिलेला रोहित पूजन त्यांनी?
<laughs> Mom and company.
हां, मॉम नाही, मी अँड मॉम नाही, मी अँड मॉम नाही आहे, मॉम्सको.
Me and mom. The mom company.
yes, मॉम्सकोचं पण यूज केलं, छान आहे. तर आता सध्या तरी आम्ही मदर स्पर्श यूज करतोय आणि सनस्क्रीन पण मदर स्पर्शचं यूज करते.
हे बघ युगा.
बेबी किती मंथचा आहे? तो 1 वर्ष झाला 1 एप्रिलला. त्याच्यानंतर युगचं करंट वेट मी ऑलरेडी आन्सर केलं. युगला पाणी उकळून देतेस की नॉर्मल? आधी देत होतो आम्ही, आता उन्हाळा चालू झाल्यापासून जे पाणी आम्ही पितोय माठातलं तेच पाणी आम्ही त्याला देतोय, उकळून देत नाहीये. वेट लॉस कसं केलं? तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये वेट लॉससाठी तुम्ही काही केलंय का, म्हणजे मला पण मोटिवेशन येईल आणि मी पण करेल. युग कोणत्या मंथपासून क्रॉल करतोय? 7.5-8 महिन्यापासून, 8व्या महिन्यानंतर. तुम्ही इंस्टाग्रामच्या हायलाईटमध्ये चेक करा. येस, बर्थडे झाला. युगला काय घेतलं गोल्डमध्ये? नाही, युगला काही नाही घेतलं गोल्डमध्ये. त्याला आम्ही साखळ्या केल्या. आजीची खूप इच्छा होती त्याची आणि ते आम्ही काल घेतलेलं आहे. तर त्याच्या वैजापूरच्या आजीकडनं आम्ही त्या साखळ्या घेतल्या आणि बाकी आम्हाला त्याचे जे आम्ही कुठलेही गिफ्ट कोणाला सांगितलं नव्हतं, सायकल किंवा गाडी असं काही. तर सगळ्यांचे जे काही पैसे आले ती अमाऊंट आणि त्यामध्ये अजून अमाऊंट टाकून आम्ही युगला छान चांदीचं ताट घेतलं आहे. ते तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळेल. ताई युगला फीड किती दिवस करणार आहे आणखी? कारण माझं बाळपण युग एवढंच आहे. मी आईंना म्हणतेय 14-15 महिन्यापर्यंत करू, जेव्हा पण सोडेल माझी जी जर्नी असेल ती मी शेअर करेल. तुम्ही बेबीला फ्रुट्स बॉईल करून देता का? आता नाही बॉईल करून देत, आधी दिलं 7व्या 8व्या 9व्या महिन्यापर्यंत, आता डिरेक्टली खात होतो. हमारे बेटे को कैसे चलाए उठा ही नहीं, मला नाही समजलं. ताई तुमचं हेअरफॉल नाही झालं का? माझं अजूनही हेअरफॉल होतं, बट ते हॉर्मोनल चेंजेस असतात आपले, तर होतं. तर तुमचा कशाने कमी झाला असेल तर मला सांगा, मी पण यूज करून बघेल. पण माझा हेअरफॉल होतो. बर्थडेसाठी किती खर्च आला? मी ऑलरेडी आन्सर केलं. तुम्ही युगला किती वेळ फीड करता एका टाईमला? तर 15 ते 20 मिनटं वगैरे. युगचा बर्थडे कसा झाला? छान झाला. त्याच्यानंतर तुम्ही कुठे राहता? मी हिंजेवाडीमध्ये राहतो. पोट कसं कमी केलं? काही टिप्स दे. तर असं काही केलेलं नाही आहे मी. त्याच्यानंतर रेसिपी शेअर करा. येस, मी वीकेंडमध्ये शेअर करते.
युगचं टाळू भरला का? टाळू भरला नसेल तर जावळ केलं तर चालतं का? मलाही नाही सांगता येणार, पण आम्ही आत्ता वर्षभरानंतर काढलं आणि त्याची टाळू भरली आहे बऱ्यापैकी, म्हणजे भरलीच आहे. युगला वर्षाचं जेवण, वरचं जेवण कधीपासून चालू केलं? 6 कंप्लीट झाल्यावर. युगला तू केव्हापासून काऊ मिल्क वगैरे चालू केलं? आम्ही आत्ता मध्ये आई घेतात सकाळी दूध, तर तो दे दे करायचा, आईंनी चालू केलेलं त्याला थोडंसं, पण मग मध्ये थोडी त्याला एकदा रात्री खूप उलटी झाली आणि जुलाब पण झाले, मग आम्ही बंद केले कारण त्याचा बर्थडे होता. तर आता आम्ही परत त्याला चालू करणार आहोत cow milk. Semi solid food आम्ही सेमी सॉलिडच चालू केलं त्याला आफ्टर 6, कुठलंही पाणी वगैरे दिलं नाही. आणि नॉनव्हेज इंट्रोड्यूस केलं का? तर नाही. क्वेश्चन्स नाही, पण तुम्ही रामनवमी स्पेशल फोटोशूट करा. तर रामनवमी स्पेशल फोटोशूट केलेलं आहे, तर मी ते फोटो पोस्ट करते जेव्हा युग 22 दिवसांचा होता. युग कितव्या मंथपासून क्रॉल करायला लागला? Already answered. त्याच्यानंतर युगला दात आले का? हो. किती वेळेस दिवसातून ब्रेस्ट फीड झालं आहे? सूर्य हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स छान होता माझा एक्सपिरियन्स, आणि त्याचे मी व्हिडिओ देखील केलेले आहे इंस्टाग्रामवरती, तर तुम्ही चेक करा माझ्या डिलिव्हरीचा व्हिडिओ. स्टाफ खूप छान होता, तुम्हाला काही लागलं तर ते हेल्प देखील करतात. आणि कॉस्ट आम्हाला आमचं कॉर्पोरेट इन्शुरन्समध्ये होतं तर 75K C सेक्शनसाठी लागले. चॅनल काढताना भीती वाटली का लोक जज करतील म्हणून? नाही, मी असं विचार नाही करत की लोक मला काय म्हणतील. मला जी गोष्ट आवडते ती मी करते. निगेटिव्ह कमेंट येत असतील तर मी माझ्या फॅमिलीबद्दल, माझ्या बाळाबद्दल मी काही ऐकून घेऊ शकत नाही, माझ्याबद्दल पण नाही, कारण मला माहिती की मी माझं चॅनल पॉझिटिव्ह गोष्टी देण्याचा प्रयत्न करते. युगच्या ज्या काही चांगल्या गोष्टी एका आईला शिकायला भेटतील अशाच गोष्टी शेअर करते. त्याची आजी त्याच्यासाठी काय बनवते, आजीचं युगचं नातं कसं आहे, आमचं फॅमिली बॉन्डिंग कसं आहे, हे सगळं मी माझ्या व्हिडिओमधनं शेअर करते. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट्सला मी लगेच उत्तर देते, मला नाही आवडत ते. युगला नाईटला डायपर यूज करता का? तर आम्ही आत्ता 1-2 दिवसापासून सर्दी झाली तर यूज करतोय. तो डिरेक्टली रात्री 11-12 झोपला की सकाळीच सुसू करतो 6 वाजता, त्यामुळे मी मागच्या 1-2 वीकपासून त्याचं डायपर बंद केलं आहे. ऑफिसला बिग घेऊन जाते त्याची लिंक, तर ती मी कुठून घेतली आहे रोहित? ती रोहितने मला गिफ्ट केली होती लास्ट इयर.
काय? व्हॅनुसेनची.
व्हॅन हुसेनची कुठून घेतली? Shoppers stop. तेव्हा ऑफर होती बाय वन गेट वन, तेव्हा ती मी घेतली होती. तुम्ही वेट लॉस कसं केलं? युगला लोशन कोणती लावता? केलं आन्सर मी. गुटी देता का नाही? रोज जेवण काय देतात तुम्ही? हायलाईट चेक करा. त्याच्यानंतर ड्रेस कोड दाखवा. येस, लवकरच. युगच्या बर्थडेला किती खर्च झाला तुमचा? मी आधीच आन्सर केलं. 10 मंथ नंतर काय काय ऑप्शन आहे, आपण सगळं काही देऊ शकतो. मी तर आईंना म्हणते की आपण हळूहळू थोडं कमी तिखट बनवूया आणि आपण जे खातोय तेच त्याला देऊ, तर सांगू ते पण लवकरच. वेटबद्दल खूप प्रश्न आले, पण प्रत्येक बाळ वेगळं असतं, मी हे सांगते. त्यामुळे तुम्ही कम्पेअर करू नका. बाळ जेवढं खातंय, वेगवेगळ्या गोष्टी द्या, खायला द्या. तुम्ही युगला पॅनकेक्स देता का? मी एकदाच बनवले होते आणि त्याला ते आवडले होते.
ताई, तू कशी आहेस? मी एकदम मस्त, एकदम छान आणि युग पण खूप छान आहे. युगला सुवर्णप्राशन देता का? तर मला कोलॅबरेशनमध्ये आलेलं वासू हेल्थकेअरचं, पण मी त्यांना बोलली होती की तो 1 इयरचा झाला नाही आहे तर मी नाही देणार. तर आम्ही आता देऊ तेव्हा मी व्हिडिओ शेअर करेल तुमच्याबरोबर. ब्रेस्ट फिडिंग कंटिन्यू करते का अजून? येस. आणि सोडायचा विचार करते का? जेव्हा सोडायचा विचार करेल तुमच्यासोबत शेअर करेल. तर हेच सगळे प्रश्न होते तुमचे जे की मी आन्सर केला आहे. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि वेट लॉसबद्दल तुम्हीच मला सांगून जा. आणि योग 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 योग. आणि हा हे युग जो की खूप मस्ती करतोय. चला बाय करा. Bye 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 bye.
Bye bye.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम करा, जय श्रीराम
तो करतो खूप छान जय श्रीराम, पण आता नाही करायचंय.
करा युगा, जय श्रीराम.
आणि रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye bye.
Bye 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 bye.